नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला दाखवते मापे टाकून. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच. तर इथे मी सोळा इंचावर माप टाकून घेतले. शोल्डर इथे मी सहा सात इंच घेतलेली आहे. बोटनेक ब्लाऊज आहे छत्तीस छातीचा. तर इथे मी सात इंच शोल्डर घेतली आणि मुंड्यासाठी देखील सात इंच घेतलेले आहे. इथे नऊ इंचावर माप टाकून घेतले. छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे आणि दोन इंच मार्जिनचे. इथे मुंड्यासाठी एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर कमर आहे एकतीस इंच, त्याचा चौथा पावणे आठ इंच अधिक एक इंच टकसाठी घेतले आणि दोन इंच मार्जिनचे. इथे बोटनेक ब्लाऊज आहे. तर इथे मी शोल्डर चार इंच घेतली आणि मुंड्याच्या साईडला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचे. छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. इथे खालच्या साईडला तीन इंच घ्यायचे. इथे मी खालच्या साईडहून गळ्याची उंचीचे माप टाकून घेतले. गळा रुंदी इथे मी चार इंच घेतली खालच्या साईडला देखील. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे अर्धा इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर वरच्या साईडला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. इथे मी गळ्याचा डिझाईनचा आकार काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला इथे याच्यामध्ये डिझाईन बनवायची आहे. चॉकने व्यवस्थित आकार काढून घ्यायचा. इथे मी कटिंग करून घेते. ब्लाऊज पीसची जी बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. इथे मी कटिंग केलेला भाग आहे तो कॅनव्हास पेपरवरती ठेवून घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवला. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जसं कटिंग करून घेतलेलं आहे गळ्याचा आकार त्याप्रमाणे पेनाने आकार काढून घ्यायचा.
कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला इथे बॉर्डरवरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. ही ब्लाऊज पीसची बॉर्डर आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर ब्लाऊज पीसची जी बॉर्डरची रुंदी आहे त्याच्या मापाने चेक करायची आणि कॅनव्हास पेपर कटिंग करून घ्यायचा. इथून आपल्याला पुढच्या साईडला बॉर्डर लावून घ्यायची नाही आहे. इथे कॅनव्हास पेपर पुढच्या साईडला कमी पडतो, तर उरलेली बॉर्डर आहे ती पुढच्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे. उलट्या साईडून शिलाई करून घ्यायची. इथे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे प्रेस करून घ्यायचं आहे. इथे मी कॅनव्हास पेपरवरती शिलाई करून घेते. इथे पुढच्या साईडला थोडीशी अजून कापड कमी पडतो, तर मी पुढच्या साईडला एक्स्ट्रा कापड उरेल तर त्याच्यातून शिलाई करून घेईन. आता आपल्याला जे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे ते मी ते ठेवून घेतलेले आहे ब्लाऊज पीसवरती आहे, तसेच साईडून शिलाई करून घ्यायचे. जशी गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करायचा. त्याच्यानंतर आपण जे कॅनव्हास पेपर तयार करून घेतलेले आहे ते ठेवून घेतले. ब्लाऊज पीस सरळ बाजूने ठेवून घेतला, सॉरी उलट्या साईडून ठेवून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला शिलाई करून झाल्यानंतर सरळ बाजूला परतवून घ्यायची आहे बॉर्डर. त्याच्यानंतर आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे. अशा प्रकारे मी बाहेरच्या साईडला परतवून घेतलेली आहे बॉर्डर. इथे मी पुढच्या साईडला कापड अस्तर कटिंग करून घेतलेले आहे, शिलाई करून घेते. अशा प्रकारे आतल्या साईडला परतवून घ्यायचे आणि वरच्या साईडून शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायची आहे बॉर्डर आणि शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी गोल्डनची लेस लावून घेते वरच्या साईडून.
लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला एक साईड तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दुसरी साईड देखील तयार करून घ्यायची आहे. तरी ते मी अस्तर ठेवून घेते उलट्या साईडून आणि आहे तशी शिलाई करून घ्यायची. इथे मी शिलाई करून एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग केले. त्याच्यानंतर खालच्या साईडला मी कापड अस्तरचे कापड जोडून घेते. आतल्या साईडला फोल्ड करायचे आणि वरच्या साईडून अजून एक शिलाई देऊन घ्यायची. इथे मी बॉर्डरचे जे डिझाईन बनवून घेतलेली आहे ती ठेवून घेतली. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची. आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे, त्याच्यामुळे बॉर्डर व्यवस्थित आतल्या साईडला परतवते. इथे मी बॉर्डर बाहेरच्या साईडला परतवून घेतली आणि साईडहून शिलाई करून घेते. त्याच्यानंतर इथे मी लेस लावून घेते. कॉर्नरला व्यवस्थित लेस परतवून घ्यायची स्क्वेअर आकारामध्ये. लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची.
इथे मी बोटनेकच्या वरच्या साईडला बटन लावायचे आहे, तर मी तयार करून घेतले, बटन देखील लावून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि खालच्या साईडला मी इथे आ, आ, आय हुकची पट्टी जोडून घेतली, त्याच्यानंतर टक्स मारून कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. कमरपट्टी पहिल्यांदा सरळ बाजूने लावून घ्यायची, त्याच्यानंतर उलट्या साईडला फोल्ड करून रनिंग शिलाई देऊन घ्यायची. इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येत राहील. इथे तुम्हाला हवे असेल तर आतल्या साईडला कॉर्नरच्या साईडून अजून एक गोल्डनचे लेस लावू शकता. मी देखील लावून घेणार आहे, पण आता अवेलेबल नाही आहे, ज्यावेळी आणेन त्यावेळी लावून घेईन. आणि इथे मी आय हुकच्या पट्टीच्या वरच्या साईडला ब्लाऊज पीसचे जे कापड आहे त्याच्यामध्ये मी गोल्डनचे बटन ला बनवून घेतलेले होते, ते लावून घेतलेले आहेत. छान झालेली आहे डिझाईन, तुम्ही बघू शकता.